ना तलवार से ना लड़ाई से, ना आंधी से ना तूफान से, ना सूखे से ना बाढ़ से, muhammad bin tughlaq की जनता तो डरती थी सिर्फ उसके tughlaqi farman से. मित्रांनो, मुहम्मद बिन तुघलकाची सामान्य प्रजा रात्रंदिवस देवाला फक्त हीच प्रार्थना करायची की ह्या पागल सुलतानानं प्रजेच्या हिताचा, राज्याच्या हिताचा विचार बिलकुल करू नये. कुठलंही tughlaqi farman आता नव्याने काढू नये. आम्ही जसे आहोत तसे ठीक आहोत, भीक नको पण कुत्रा आवर, अशीच सगळ्या प्रजेची भावना तुघलकी फरमानांबाबत होती. मित्रांनो, तसं इतिहासात अनेक राजे महाराजे आणि सुलतान होऊन गेले, पण बुद्धिमान मूर्ख म्हणवला जाणारा एकच सुलतान होऊन गेला. त्याचं नाव होतं muhammad bin tughlaq. पागल मोहम्मद म्हणूनही ओळखलं जातं. कमालीची बुद्धिमत्ता आणि टोकाचा मूर्खपणा अशा अत्यंत परस्पर विरोधी गुणांचा संगम म्हणजे हा पागल मोहम्मद होता. तसं पाहिलं तर ह्या मोहम्मदाची कल्पनाशक्ती आणि विचार त्याच्या काळाच्या पुढचे होते. तत्वज्ञान, गणित, चित्रकला, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, वैद्यकशास्त्र इत्यादी अनेक विषयांमध्ये तो पारंगत होता, पंडित होता. त्याच्या काळाचा तो उच्च कोटीचा विद्वान होता. तसा मनानेही तो बऱ्यापैकी उदार होता. धार्मिकदृष्ट्या फारसा कट्टर नव्हता. इतर दिल्लीच्या सुलतानांशी त्याची तुलना करायची झालं तर तो त्या मानानं फार दयाळू होता. ह्यानं दिल्लीच्या गादीवर साल तेराशे पंचवीस पासून साल तेराशे एक्कावन्न म्हणजे जवळपास सव्वीस वर्षे राज्य केलं होतं. हा अत्यंत महत्वाकांक्षी आणि धाडसी निर्णय घेणारा सुलतान होता. काहीतरी वेगळं करण्याची इच्छा त्याच्यामध्ये ठासून भरलेली होती आणि त्यामागचा हेतूही त्याचा अतिशय चांगला असायचा. पण एवढे सारे गुण असतानाही त्याला पागल मोहम्मद किंवा मूर्ख विद्वान असं का म्हटलं जायचं? तर त्याचं कारण असं होतं की तो आपल्या मोठ्या मोठ्या योजना खूप विचारपूर्वक कागदावर मांडायचा. ह्या योजनांमागचा विचार प्रजेच्या आणि राज्याच्या हिताचा जरी असला तरी आपल्या योजना मोठ्या घाई गडबडीनं तो लागू करायचा. त्यासाठी सैनिकी बळाचा जबरदस्तीचा प्रयोगही तो करायचा. पण व्यावहारिकता आणि जमिनीवरची प्रत्यक्ष परिस्थिती याकडे मात्र साफ दुर्लक्ष करायचा. तो आपलं फरमान सोडायचा आणि त्याचे चमचे आणि हांजी हांजी करणारे भ्रष्टाचारी मंत्री आणि अधिकारी त्याच फरमानाचा गैरवापर करून जनतेला मनसोक्त लुटायचे आणि स्वतःचे खिसे तुडुंब भरायचे. त्यामुळं पागल मोहम्मदानं जनतेच्या हितासाठी बनवलेल्या प्रत्येक योजनेमुळं जनतेचे अतोनात हाल व्हायचे, जनतेची जबरदस्त लूट केली जायची आणि शाही खजिना रिकामा होऊन जायचा. आणि शाही खजिना रिकामा झाल्यानंतर तो पुन्हा भरण्यासाठी पुन्हा जनतेवरच आणखी कर लादले जायचे. मोहम्मद तुघलकी फरमानांमुळं भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची मात्र चंगळ व्हायची, तर सामान्य जनता शिव्या शाप द्यायची. मुहम्मद बिन तुघलकाला त्यामुळंच बुद्धिमान मूर्ख किंवा पागल मुहम्मद असं नाव पडलेलं होतं. वाचनाचा अतोनात छंद असणाऱ्या मुहम्मद बिन तुघलकानं जेव्हा अलेक्झांडर the great म्हणजे सिकंदराचं चरित्र वाचलं होतं तेव्हा तो अतिशय भारावून गेला होता. आपण स्वतः दुसरा सिकंदर व्हावं, संपूर्ण जगावर राज्य करावं अशी महत्वाकांक्षा त्याच्या मनात लहानपणापासूनच जागृत झाली होती. पण भारताच्या पलीकडे अतिशय मजबूत अशा मंगोलांचं साम्राज्य होतं, त्यामुळं तो योग्य संधीची वाट पाहत होता. ही सुवर्ण संधी त्याला चालून आली ती साल तेराशे एकोणतीस तीस साली. मंगोलांच्या चेंगीज खानाच्या वंशजांच्या दोन शाखांची साम्राज्य त्यावेळी भारताच्या पश्चिमेला आणि उत्तरेला होती. त्यावेळी चुगताई शाखेचं साम्राज्य ट्रान्झोनिया म्हणजे मध्य आशियावर होतं, तर हलाकूच्या शाखेचं खुरासान प्रांतावर राज्य होतं. या साम्राज्याला इलखानेट असंही म्हटलं जायचं. भारतात नंतर आलेले मुघल ह्यापैकी चुगताई शाखेचे होते. खुरासान साम्राज्यात त्यावेळी अफगाणिस्तान, आजचं इराण, इराक, सौदी अरेबिया यांचा समावेश होता. या खुरासान प्रांतात हलाकूचा पंचवीस वर्षांचा पुतण्या अबू सईद हा सुलतान होता. हा अबू सईद अत्यंत जुलमी आणि विक्षिप्त होता. त्यामुळं त्याचे अनेक वजीर हे तिथून पळून दिल्लीला मुहम्मद बिन तुघलकच्या दरबारात आश्रयाला आले होते. तसंच अनेक अफगाणी टोळ्यांनी अबू सईदच्या शासनाविरुद्ध बंड पुकारलेलं होतं. त्यामुळं संपूर्ण खुरासान प्रांतात अराजक माजलेलं होतं. तसंच मध्य आशियामध्ये म्हणजे ट्रान्झोनियाच्या साम्राज्यातल्या चुगताई शाखेतल्या सुलतान तामाशिरींचा त्यावेळी मृत्यू झाला होता. तिथं सत्ता संघर्ष चालू होता. तामाशिरींच्या जावयानं सुद्धा बंड पुकारलेलं होतं. त्यामुळं संपूर्ण इलखानेट प्रांतात अराजक अशांती पसरलेली होती. ह्या संधीचा फायदा घेऊन त्या संपूर्ण प्रांतावर कब्जा करण्याची सुवर्ण संधी मोहम्मद बिन तुघलकाला आता चालून आली होती. मोहम्मद बिन तुघलकाच्या आश्रयाला आलेले अबू सईदचे पळून आलेले मंत्री, तामाशिरींचा जावई आणि अनेक अफगाणी टोळ्यांचे प्रमुख यांनी मोहम्मद बिन तुघलकाशी संपर्क साधून त्याला ह्या प्रांतावर चालून येण्याचं आमंत्रण दिलं होतं. आणि मग गुडघ्यालाच बाशिंग बांधून बसलेल्या ह्या उतावळ्या तुघलकानं लगेच एक जबरदस्त महत्वाकांक्षी योजना कागदावर बनवली. या योजनेनुसार या नव्या मोहिमेसाठी जवळपास चार लाखांच्या नव्या फौजेची आवश्यकता होती. केवळ एका वर्षाच्या आत इतक्या मोठ्या प्रमाणात सैन्याची भरती करून खुरासानवर चालून जायचं अशी ही महत्वाकांक्षी योजना होती. या चार लाखांच्या फौजे व्यतिरिक्त तामाशिरींचा जावई, अफगाणी टोळ्यांचे प्रमुख आपापले सैनिक घेऊन मोहिमेत सामील होणार होते. याशिवाय त्यानं इजिप्तच्या मामलूक सुलतानाशीही करार करून त्याला आपल्या मोहिमेत समाविष्ट करून घेतलं होतं. काही लाखांचं सैन्य घेऊन तोही मोहम्मद बिन तुघलकाला येऊन मिळणार होता. तशी ही योजना फार छान आणि जबरदस्त होती. मुहम्मद बिन तुघलकानं तरुणांना आकर्षित करण्यासाठी असं जाहीर केलं की त्यांना भरती झाल्या झाल्या लगेचच पूर्ण एक वर्षाचा पगार आगाऊ ॲडव्हान्समध्येच दिला जाईल आणि त्यासाठी त्यानं आपल्या शाही खजिन्याचे दरवाजे सताड उघडे केले. सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांना लवकरात लवकर चार लाखांची सैन्य भरती आणि पुरेसे घोडे भरती करण्याचे आदेश सोडले. संपूर्ण एक वर्षाचा पगार आगाऊच मिळतोय म्हटल्यावर राजपुताना, उत्तर भारत, मुलतान, सिंध या प्रांतातून दिल्लीकडं तरुणांचे लोंढेच्या लोंढे भरती होण्यासाठी येऊ लागले. अगोदरच भ्रष्टाचारी असणाऱ्या मोहम्मद बिन तुघलकाच्या अधिकाऱ्यांना यामध्ये एक मोठी संधी दिसली. ते लोकांकडून पैसे घेऊन अगदी कुणालाही सैन्यात भरती करून घेऊ लागले आणि सैन्याचा आकडा वाढवू लागले. अर्थात भरतीच्या वेळी लगेचच एक वर्षाचा पगार मिळत असल्यानं लोकही खूप सारी लाच देऊ लागले. गमतीची गोष्ट म्हणजे सैन्याची संख्या वाढवण्यासाठी अधिकाऱ्यांनी काही भिकारी, अपंग, लहान मुलं आणि म्हाताऱ्या माणसांनाही भरती करून घेतलं होतं. ह्या सैन्यासाठी लागणाऱ्या घोडे खरेदीमध्ये किंवा घोडे भाडोत्री घेण्यामध्येही प्रचंड भ्रष्टाचार झाला होता. म्हातारी, अपंग आणि कमी दर्जाची घोडी अव्वाच्या सव्वा रक्कम देऊन भरती करण्यात आली. बघता बघता दोन चार महिन्यातच या नव्या भरती सैन्याचा आकडा पावणे चार लाखापर्यंत फुगला. काही न करता अचानक आगाऊ रक्कम आल्यानं नव्या सैनिकांची चंगळ झाली. त्यापैकी तर बऱ्याच जणांनी त्या रकमेचा वापर महत्वाच्या गोष्टींकरता न करता दारू, जुगार आणि मौज मजा करण्यासाठी तो पैसा बर्बाद करून टाकला. अधिकारी वर्ग तर लाच खाऊन अतिशय मालामाल होऊन गेला होता, पण सरकारी तिजोरी मात्र पूर्णपणे रिकामी होऊन गेली होती, पूर्णतः ठणठणाट झाला होता. त्यानंतर पुढचे गेले पाच सहा महिने ही सगळी फौज नुसतीच रिकाम टेकडी बसून मौज मजा करीत होती. ती कुचकामी फौज होती. तसंच या मोहिमेची खबर खुरासानच्या अबू सईदला लागली आणि तो अगदी खडबडून जागा झाला. त्यानं गडबडीनं इजिप्तच्या मामलूक सुलतानासोबत, मध्य आशियाच्या सुलतानासोबत आणि तसंच बऱ्याच अफगाणी बंडखोर नेत्यांसोबत बोलणी करून शांतता करार केले. या सगळ्यांनी मोहम्मद बिन तुघलकाला सामील होऊ नये म्हणून त्यांना मोठमोठ्या रकमांचे नजराणे सुद्धा पेश केले. त्यामुळं हे सगळेजण मोहम्मद बिन तुघलकाच्या मोहिमेत सामीलच झाले नाही. मुहम्मद bin tughlaq पूर्णतः एकटा पडला. हा भाग अतिशय दुर्गम आणि पहाड्यांचा इलाका असल्यामुळं या दुर्गम भागात अफगाणी सैन्याच्या मदतीशिवाय घुसणं म्हणजे आत्महत्या करण्यासारखंच होतं. तसंच मोहम्मद बिन तुघलकाला आता ही युद्धाचा कुठलाही अनुभव नसलेली पावणे चार लाखांची प्रचंड फौज जी फक्त खाऊन मौज मजा करत होती तिला सांभाळणं अवघड झालं होतं. त्याची शासकीय तिजोरी पूर्णतः कोरडी ठाक होऊन त्याला आता कर्जही काढावी लागली होती. तो कर्जबाजारी झाला होता. मग नाईलाजानं मोहम्मद बिन तुघलकाला काळजावर दगड ठेवून ही सगळी खुरासान मोहीम, दुसरा सिकंदर बनण्याची महत्वाकांक्षी योजना रद्द करावी लागली. नव्या फौजेला सांभाळणं आर्थिकदृष्ट्या बिलकुल शक्य नव्हतं, म्हणून त्यानं ती सगळीच्या सगळी फौज बरखास्त करून टाकली. त्यांना घरी सोडून दिलं, त्यांना घरी जाऊ दिलं. दुसरा सिकंदर बनून संपूर्ण जग जिंकण्याच्या त्याच्या स्वप्नाचा आता मात्र चक्काचूर झाला होता. त्याची तिजोरी विनाकारणच खाली होऊन त्याच्यावर पुष्कळ कर्ज सुद्धा झालं होतं. muhammad bin tughlaq फार दुःखी झाला होता. पण तरीही या दुःखात थोडासा गारवा म्हणावं अशी एक घटना अनपेक्षितरित्या घडलेली होती. खुरासानच्या अबू सईदला मुहम्मद बिन तुघलकानं आपली मोहीम रद्द केली आहे याची खबर वेळेत मिळालेली नव्हती. त्यानं मुहम्मद बिन तुघलकाला खुश करण्याच्या हेतूनं एक फार मोठी रक्कम नजराणा म्हणून दिल्लीकडे अगोदरच रवाना केली होती. तसंच दरवर्षी इथून पुढं मी तुम्हाला अशीच रक्कम देत राहील असाही निरोप पाठवला होता. अबू सईदच्या ह्या नजराण्यामुळं मोहम्मद बिन तुघलकाला थोडासा का होईना दिलासा मिळाला होता, तरीही सिकंदर बनण्याचं स्वप्न मात्र कायमचं तुटलेलं होतं आणि याचं दुःख पागल मोहम्मदाला पुढच्या पूर्ण आयुष्यभर राहिलं होतं. मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.